नमस्कार. एकोणीसशे नव्याण्णव साल, कारगिल जिती बर्फाळ शिखर, जिथे एरवी शांतता असते, तिथे एकदम युद्धाचा भडका उडाला. शत्रूनं नियंत्रण रेषा ओलांडली होती आणि मग सुरू झालं ऑपरेशन विजय. आज आपण याच शौर्याची, त्यागाची आणि विजयाची गोष्ट जरा खोलात जाऊन समजून घेणार आहोत. आपल्याकडे काही लष्करी नोंदी आणि अहवाल आहेत.
हो, बरोबर. आपल्याकडे जी माहिती आहे, कारगिल युद्ध, शौर्य, बलिदान आणि विजयाचा इतिहास, त्यातून आपण युद्धाची पार्श्वभूमी, महत्त्वाच्या घटना आणि त्याचे परिणाम हे सगळं बघूया. म्हणजे आपला उद्देश हा आहे की या घटनेमागचं सत्य काय होतं, भावना काय होत्या हे जाणून घेणं.
नक्की. सुरुवात पार्श्वभूमीनं करूया का?
हां.
म्हणजे एकोणीसशे एकाहत्तर नंतर भारत पाकिस्तानमध्ये एलओसी, नियंत्रण रेषा ठरली होती.
हो.
आणि थंडीमुळे आपले सैनिक काही चौक्या रिकाम्या करायचे, बरोबर?
अगदी. हिवाळ्यात प्रचंड थंडीमुळे काही चौक्यांवरून सैन्य मागे घेतलं जायचं आणि याच संधीचा फायदा घेतला गेला. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये पाकिस्तानी नॉर्दर्न लाईट इन्फंट्री आणि काही दहशतवादी गट म्हणू शकतो आपण, त्यांनी याच रिकाम्या चौक्यांवर ताबा मिळवला.
अच्छा, म्हणजे हे अचानक नव्हतं, पूर्वनियोजित होतं.
काही अहवाल तर तेच सांगतात. त्यांचा हेतू स्पष्ट होता. एक तर श्रीनगर लेह महामार्ग ताब्यात घेणं.
हं, जो अत्यंत महत्वाचा आहे आपल्यासाठी.
हो, तो तोडणं, मग सियाचीनवर दबाव आणणं आणि काश्मीर प्रश्नाकडे आंतरराष्ट्रीय लक्ष वेधण्याचा प्रयत्न करणं.
म्हणजे लष्करी आणि राजकीय दोन्ही हेतू होते. ही घुसखोरी मग नक्की लक्षात कधी आली आपल्या?
मे एकोणीसशे नव्याण्णव मध्ये. यात स्थानिक मेंढपाळांची भूमिका पण महत्वाची ठरली असं काही नोंदी सांगतात.
अच्छा.
हो, त्यांनी आणि मग आपल्या गस्तीवरच्या जवानांनी ही घुसखोरी ओळखली आणि मग तातडीने ऑपरेशन विजय सुरू करण्यात आलं.
आणि इथे खरी कसोटी होती उंचीची, नाही का? शत्रू खूप उंचावर होता म्हणे.
हो ना, सोळा हजार ते अठरा हजार फूट उंचीवर शत्रू मोक्याच्या जागी बसला होता.
बापरे, इतक्या उंचीवर लढणं म्हणजे कल्पनाच करणं अवघड आहे.
प्रचंड आव्हान होतं ते. ऑक्सिजन कमी, थकवा, हवामान सगळंच प्रतिकूल. शत्रू उंचावर असल्यानं त्यांना फायदा होता. आपल्याला खालून वर चढाई करायची होती.
यामुळेच मग थेट हल्ला करणं कठीण झालं असणार.
बरोबर. म्हणूनच भारताने मग हवाई हल्ल्यांचा पर्याय वापरला, ऑपरेशन सफेद सागर.
हो, त्याबद्दल काय सांगाल?
भारतीय वायुसेनेनं म्हणजे I A एफनं मिराज दोन हजार सारखी विमानं वापरली. लेझर गायडेड बॉम्ब टाकून शत्रूचे बंकर्स अचूक टिपले. आणि महत्वाचं म्हणजे भारतानं आंतरराष्ट्रीय नियम पाळले. नियंत्रण रेषा ओलांडली नाही, फक्त आपल्या हद्दीतच कारवाई केली.
अच्छा, म्हणजे संयम पण दाखवला.
हो, टोलोलिंग आणि टायगर हिल सारख्या महत्वाच्या लढाया जिंकण्यात या हवाई हल्ल्यांचा खूप मोठा वाटा होता.
आणि याच लढाईत आपल्याला कॅप्टन विक्रम बत्रांसारखे वीर मिळाले. ये दिल मांगे मोर.
हो, कॅप्टन बत्रा, त्यांचं शौर्य खरंच अतुलनीय होतं.
नोंदी सांगतात की टायगर हिल जिंकताना ते जखमी झाले होते, तरीही ते लढले. एका साथीदाराला वाचवताना त्यांना वीरमरण आलं.
हम्म.
त्यांनी आधीच म्हटलं होतं, मी एकतर विजयात तिरंगा फडकावून परत येईन किंवा तिरंग्यात लपेटून परत येईन, पण मी नक्की परत येईन.
खरंच अंगावर काटा येतोय हे ऐकून.
आणि फक्त तेच नाही, ग्रेनेडियर योगेंद्र सिंग यादव, त्यांना पंधरा गोळ्या लागल्या होत्या.
पंधरा गोळ्या?
हो, तरीही ते लढले आणि टोलोलिंग जिंकण्यात महत्वाची भूमिका बजावली. तसेच लेफ्टनंट मनोज कुमार पांडे, ज्यांनी शत्रूचे बंकर्स नष्ट करताना प्राण दिले.
या सगळ्या वीरांना मग परमवीर चक्राने सन्मानित करण्यात आलं.
हो, मरणोत्तर परमवीर चक्र. हे तर काही प्रातिनिधिक नाव आहेत. असंख्य जवानांनी आपलं बलिदान दिलंय.
आणि अखेर तो दिवस आला, सव्वीस जुलै एकोणीसशे नव्याण्णव.
हो, सव्वीस जुलैला भारतानं घोषित केलं की ऑपरेशन विजय यशस्वी झालं. सर्व महत्वाच्या चौक्यांवर आपण पुन्हा ताबा मिळवला होता.
तोच दिवस आपण कारगिल विजय दिवस म्हणून साजरा करतो. या युद्धाचे परिणाम काय झाले असं म्हणता येईल?
आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताची नैतिक बाजू भक्कम झाली. आपण संयम आणि जबाबदारी दाखवली. याउलट पाकिस्तानची जी दुटप्पी भूमिका होती ती उघड झाली. आधी घुसखोरी करायची, मग आपले सैनिकच नाहीत असं म्हणायचं. यामुळे त्यांची प्रतिमा खराब झाली.
आणि देशात?
देशात तर देशभक्तीची एक प्रचंड लाट उसळली. सैन्याबद्दलचा आदर वाढला आणि सैन्याच्या आधुनिकीकरणाची गरज किती आहे हे सुद्धा ठळकपणे समोर आलं.
खरंय, ही केवळ एका युद्धाची कहाणी नाहीये, ही आपल्या जवानांच्या बलिदानाची, त्यांच्या शौर्याची आणि देशावरच्या प्रेमाची गाथा आहे. आपण जेव्हा शांत झोपतो तेव्हा कुणीतरी आपल्यासाठी हिमालयात जागं असतं, हातात बंदूक घेऊन. जय हिंद, जय जवान.
अगदी. या चर्चेतून एक विचार नक्कीच मनात येतो. हे युद्ध फक्त जमिनीसाठी नव्हतं, ते तत्वांसाठी होतं. प्रतिकूल परिस्थितीत दाखवलेल्या धैर्यासाठी होतं. आजच्या काळात या धैर्याचा, या चिकाटीचा अर्थ काय असू शकतो याचा विचार करायला हवा.
बरोबर. आजच्या आपल्या कारगिल समान आव्हानं कोणती आहेत आणि त्यावर मात करण्यासाठी आपण कोणतं ऑपरेशन विजय हाती घेऊ शकतो, हा विचार नक्कीच करायला हवा.